माझी कारकीर्द पंचवीस मिनिटं राहिली. साडेबाराला शाळा सुटणार आणि माझ्या आयुष्यातल्या नोकरीचा परिपूर्ती होणार. तर आज येथे जमलेले आपले ऋषितुल्य असे करपे साहेब, आजच्या सरपंच मॅडम, मला नेहमी मार्गदर्शन करणाऱ्या मॅडम, इथं अध्यक्ष माझे मित्र जगताप सर, बरदरे सर, आपण इथं सम सर्व जमलेले पालक, माझे कुटुंब आणि माझे सर्व विद्यार्थी. तीन दिवस झालं मी सत्कार घेतोय माझ्या सेवानिवृत्तीचा. पहिल्या दिवशी जिल्हा परिषद, कालचा खेड ग्रामपंचायत, कोडोली ग्रामपंचायत आणि शिवाय सर्व शिक्षक, आणि आज ज्याचा शेवट ज्याला आपण म्हणतो शेवटचा हात, तसं आज मला या गावातर्फे आणि या शाळेतर्फे निरोप दिला जातोय. माझ्या आयुष्यामध्ये अनेक व्यक्ती आल्या, तुमच्या आयुष्यामध्ये येतात, तसं लक्षात राहणारं जर व्यक्तिमत्व कोणतं असेल तर करपे साहेब. अतिशय विनम्र. ज्या ठिकाणी मी कृष्णानगरला होतो त्या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीवर करपे साहेब होते आणि करपे साहेबांचा जर एक शब्द मी आयुष्यभर कधी विसरणार नाही की गॉड is there, आणि दुसरा शब्द साहेब ब्रह्मांड. किती असेल तुमच्याकडं, आपण काय म्हणू, माझ्याकडे इतकं आहे, इतकं आहे, किती आहे, भरपूर आहे, किती आहे, प्रचंड आहे, किती आहे, लय आहे, किती आहे, आबाळा एवढा आहे. कधी शब्द येऊन गेलाय का तुमच्या आमच्या नशिबात? ब्रह्मांड आहे माझ्याकडे. माझ्याकडे किती आहे, ब्रह्मांड आहे. बघा त्यावेळेला त्या शब्दाला इतकं पावित्र्य येतंय की त्या शब्दामध्ये काही कमीच नाही. ज्या ज्या तुम्ही गोष्टीची अपेक्षा कराल त्या गोष्टीचं अस्तित्व त्या ब्रह्मांड या शब्दामध्ये. आणि म्हणून ज्या वेळेला मी दोन हजार तेरा साली कृष्णानगरला गेलो त्यावेळेला साहेबांचा आणि माझा परिचय झाला. अतिशय चांगलं आहे. पहिलं त्यांच्याबद्दल सांगतोय, एकदा आपल्या इथं पाच सहा वर्षापूर्वी ते येऊन गेले. त्यांचं कुटुंब जर बघितलं तर त्यांनी आत्ता सांगितलंय की आत्ता जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलचे मेन डॉक्टर करपे डॉक्टर हे त्यांचे पुत्र आहे. त्यानंतर ज्याला आपण ईडी म्हणतो, ईडी जे छापा टाकतात त्या ईडीचे I S असणारे अधिकारी हे त्यांचे चिरंजीव आहेत, थोरले चिरंजीव, आणि धाकटा चिरंजीव डी सी सी बँकेमध्ये मॅनेजर आहे. तीन चिरंजीव आहेत, चांगल्या खात्यावर आहेत. ज्या ज्या वेळेला ते उपजिल्हाधिकारी म्हणून निवृत्त झाले. आणि ज्या वेळेला ते सर्व्हिसला लागले त्यावेळेला क्लार्क म्हणून लागले. बघा त्यांची उडी, सांगण्याचा अर्थ असा की उडी क्लार्कची आणि ज्या वेळेला सेवानिवृत्त झाले त्यावेळेला उपजिल्हाधिकारी. आणखीन जर दोन तीन वर्ष भेटली असती तर ते जिल्हाधिकारी झाले असते, जिल्ह्याचे मुख्य. त्यांच्यातला एक गुण सांगतो, सहज बोलता बोलता आमचा असा विषय झाला की मी अशा विभागात नोकरी केली की जिथं पैशाचा पूर असतो. कराडला तलाठी होते, आपलं तहसीलदार होते. तहसीलदार असताना मग आपल्याला माहित आहे, आज आपल्याला साधा एखादा स्टॅम्पवरून लिहून रेशनिंग कार्ड जरी काढायचं असलं तरी हजार, दोन हजार, दीड हजार रुपये खर्च येतो आणि त्यातला काही हिस्सा त्या साहेबांना जातो. पण साहेबांनी मात्र एक सांगितले, माझी एवढी तिन्ही मुलं I S A झाली, कधीही मी त्या तसल्या पैशातला पेन सुद्धा कधी त्या मुलांना दिला नाही किंवा मी कधी वापरला नाही. असं ते ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. वाटतंय तहसीलदार साहेब हे होते म्हणून कराडसारख्या ठिकाणी अगदी साधं व्यक्तिमत्व. आणि नंतर आता इथं कृष्णानगर शाळेच्या शेजारी राहतात आणि एकच उपक्रम त्यांचा चालू आहे की त्यांच्या आईच्या नावाने एक ट्रस्ट स्थापन केला आहे, विठाबाई करपे ट्रस्ट म्हणून आहे. त्या ट्रस्ट मार्फत ते आपल्या जिल्ह्यातील आजूबाजूच्या परिसरातील कमीत कमी वर्षातून दहा ते पंधरा शाळा निवडतात, त्या शाळेमध्ये जातात, मुलांना साहित्य वाटतात. आणि आता जे तुम्हाला सांगितलं ना ते इतक्या कणखरपणे सांगतात की कमीत कमी एक मुलगा किंवा एक आई तरी तयार होते आणि त्यांना दररोज फोन करते, मी सहा वाजता उठले आणि मुलीच्या शेजारी. कोकणवाडीमध्ये मला वाटतं एक पालक होते की सांगत होते, रोज फोन करणार सहा वाजता, मी उठले, मुलीला उठवलंय, मुलगी अभ्यास करते. त्याचा परिणाम असा झाला की जी मुलगी आठवी नववी दहावीला एखादा दुसरा विषय जाणारी मुलगी चांगल्या टॉपरने दहावीमध्ये आहे. हा त्यांचा एक छंद आहे. तर असे एक करपे साहेब मला इथं भेटले. थोडंसं मी माझ्याबद्दल सांगतो, जास्त काय बोलणार नाही आता, कारण शेवट असा आलाय की मी आतापर्यंत सगळं दाबून ठेवलंय, हृदय दाबून ठेवलंय, सगळं दाबून ठेवलंय. खेडकर मंडळींनो, तुमच्या खरंच शतशः मी तुमचा आभार आहे. काल सुद्धा बघितलं तुमचं प्रेम, आज सुद्धा मी तुमचं प्रेम बघतोय. ही मुलं सुद्धा बघितलं की खरोखर मला खूप या शाळेतून भरपूर मिळालं. अगदी साधं सांगतो की कृष्णानगर शाळेमध्ये असेपर्यंत मी माझ्या दुःखातच होतो, जास्त बोलणे नाही. अगोदर तर आबोल आणि त्याच्यानंतर त्या दुःखातून मी बाहेरच पडलो नव्हतो, होतो परंतु त्या दुःखातून मी बाहेर पडलो नव्हतो. कामकाज सगळं चालू होतं पण मोकळा नव्हतो. परंतु या शाळेमध्ये आल्यानंतर मात्र जगताप सरांच्या सानिध्यामध्ये त्यांचा स्वभाव आपण बघितला, खेळकर हसकर खेळकर सगळ्यांशी मिळून मिसळून एकदा बोलणं झालं की ते कायमचं झालं. अशा प्रकारचे जगताप सरांच्या स्वभावाचा मी फायदा घेतला, खरोखर फायदा घेतला.
की आणि मग इथलं माझं वातावरण मी असं ठेवलं की इथं एकदा पालक आला की तो पालक परत दुसऱ्यांदा इथं येऊन जाताना का म्हणणार, काय चाललंय सर, कसं काय चाललंय, जेवला का नाही, आणखीन नको त्या चौकशा करणार. आणि तीच सवय मी मला पण लावून घेतली. बळूनच एखाद्याला विचारायचं, काय नाही तुम्ही काल तिकडे गेला होता आणि कालचं काय झालं, मग ज्वारी काढायला गेला होता, तीन तीन पोती झाले असणार आहेत दोन वर्षाचे, काय नाही त्या बोलण्यामध्ये काय उगाच खोचक बोलणे नाही, काय नाही काय नाही. पण त्याचा मला एक फायदा असा झाला बरं का की आपणही हसत राहिलो आणि दुसऱ्याकडूनही आपल्याला चांगल्या गोष्टी मिळायला लागल्या. तर ह्या गोष्टी मात्र मला आयुष्यामध्ये मिळाल्या. दुसरी गोष्ट, थोडंसं मी छंदाच्या पेटीच्या छंदामध्ये असल्यामुळं, मी भजनाला गेल्यामुळं माझे तीन तीन तास जे गोळी खाऊन डोकं शांत राहत नाही ते शांत राहायला लागलं आणि मला चांगल्या बाबी मिळाल्या या शाळेमध्ये. तर काय प्रश्नच नाही. आयुष्यामध्ये ज्या काही न विसरणाऱ्या गोष्टी असतात तशा ह्या गोष्टी आहेत. माझी पहिली शाळा कांबटवाडी, आत्ता ते मला फोन आला होता त्या शाळेत. त्या कांबटवाडी शाळेतले लोक आणि तुम्ही लोक कुणाला बाजूला करायचं आणि कुणाला पुढं बसवायचं असे तुम्ही माणसं आहात. आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे. तुमच्या सुखदुःखाच्या वेळेला मला बोलवा, माझ्या सुखदुःखाच्या वेळेला मी तुम्हाला बोलवीन. एवढं आपण आपलं ऋणानुबंध ठेवू द्या, ठेवूया. तुम्ही मला खूप प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी तुमचा शतश आभारी आहे. एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार.
थांब थांब एक मिनिट प्लीज, मी पाच मिनिटं घेतो, चालेल का?
हा, बोला बोला.
अरे ते पटपट उठायचं, मी जरा फास्ट चला ह्या वयात.